चिकाटी आणि याला संयम लागतो, हे सर्व माझ्याकडे गुण होते आणि विशेष म्हणजे वडिलांकडून आलेले, त्यामुळे मी ते काम करत राहिलो.
नमस्कार. रोज दिवाळी 2025 रोज दिवाळी या मुलाखत मालिकेत तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघतोय रोज दिवाळी 2025चा प्रीमियर एपिसोड. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील Malvan चे ज्येष्ठ व्यापारी आणि ज्येष्ठ सुवर्णकार उमेश उर्फ सुहास सांगोडकर आज आपल्यासोबत आहेत, जे नेहमीच त्यांच्या करीतो नामाचा व्यवहार या जाणीवेसोबतच इतर सामाजिक, शैक्षणिक आणि कलात्मक जाणीवांमध्ये सुद्धा त्यांचं सक्रिय योगदान देत असतात. उमेशजी, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे प्रेक्षकांच्या वतीने आणि आमच्या वतीने.
सर्वप्रथम मी सुयोग तुमच्या सिंधुनगरी चॅनलला धन्यवाद देऊ इच्छितो.
तुम्ही आता उमेश काका, अगदी तुम्ही म्हणजे सरळ ह्याच चरणी की तुम्ही आता जवळपास 40 वर्ष तुम्ही एका सुवर्णकार म्हणून व्यवसायात असतात आणि हे करताना म्हणजे तुम्ही तुमचं बालपण म्हणजे तुम्हाला सगळेजण ओळखतायत, सगळे तुम्हाला सगळे बघत असतात. तुम्ही असे एक माणूस आहात की तो हमखास माणूस, असे व्यापारी आहेत की तुम्ही रोज दिसता सर्वांना, इतक्या जवळ तुमच्या आपण बाजारपेठेतच आपण घरात आणि तिथेच तुमचा जो हे आहे व्यवसाय आहे. मग ही तुमचं तत्पूर्वी बालपण कुठं आणि कसं गेलं आहे सगळ्यांना सांगा.
माझा जन्म गोव्यात, पण माझं बालपण संपूर्ण Malvan आतच. म्हणजे नंतर 2 वर्षानंतर मी Malvan आत अजूनही आहे, ते Malvan च माझी कर्मभूमी, अजूनही मी Malvan आतच हे करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे पहिलीपासून, हां तेच सांगतो मी, तेच बोलतो.
म्हणजे शाळा तुमची, शाळा तुमची आणि तेच आहे कसं?
मी पहिली ते चौथीपर्यंत देसाई स्कूलमध्ये माझं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर 5वी ते 11वी बंटरा हायस्कूलमध्ये, नंतर सेकंड इयर इंटर BA हे गोव्यात पूर्ण केलं. त्यानंतर मी थर्ड इयर आणि फोर्थ इयर म्हणजे लास्ट इयर हे SKB Malvan मध्ये पूर्ण केलं.
मग हे जेव्हा करत असताना गोवन संस्कृती म्हणजे तिथून अगदी जन्माची होती, त्यानंतर इथे झालात, पण जेव्हा पुन्हा तुम्ही कॉलेजच्या वयात गेलेला होतात म्हणजे ते युवा वय होतं आणि तत्कालीन गोवा म्हणजे नक्कीच भुरळ पाडणारच सगळ्यांना युवाईला. मग तेव्हा असं वाटलं नाही का नाही गोव्यातच आपण जरा बघूया, तिथेच सेटल होऊया?
नाही, पण माझी लहानपणापासून Malvan आतच ओढ जास्त, कारण Malvan ची माणसं, Malvan चे माझे मित्रपरिवार एवढा माझा अगदी चांगलं, अगदी मनापासून प्रेम करायचा, त्यामुळे मी Malvan आतच राहिलो मी शेवटपर्यंत. म्हणजे गोव्यात मला संधी होती जायची, मला कामंसुद्धा होती तिकडे, पण मी म्हणलं Malvan आतच राहायचं. म्हणलं Malvan आपली कर्मभूमी आहे ना, आपण तिकडेच काहीतरी करायचं, त्यासाठी मी Malvan आतच राहिलो मी.
आता गेल्या 40-45 वर्षांचा विचार करता आधी युवा वयात तुम्ही जे काही कौशल्य वगैरे आत्मसात केलं त्यावेळी मग तुम्हाला कोणाकोणाचा म्हणजे असे मार्गदर्शन लाभलं किंवा सहकार्य लाभलं?
सर्वप्रथम माझे वडील सुवर्ण कारागीर. आता तुम्ही जरीमरी देवळात गेल्यानंतर तुम्हाला जो चांदीचा मुखवटा दिसेल ना देवीचा, तो आमच्या वडिलांनी बनवलेला. रोजरी चर्चमध्ये एक क्रॉस आहे चांदीचा, तो आमच्या वडिलांनीच बनवलेला. म्हणजे आमच्या वडिलांची कारागिरी चांगल्यापैकी होती. इव्हन शिवाजीचा मुकुट किल्ल्यावरचा तो खराब झालेला, तो वडिलांनी आमच्यात बनवून दिला त्यावेळी. म्हणजे चांगल्यापैकी कारागीर होते त्यांच्याचकडे. नंतर मला लहानपणापासून आवड म्हणजे काय ते करायचं सोन्याच्या ह्याच्यात, म्हणून मी सहज आपलं म्हणलं वडिलांना सांगितलं, म्हणलं मी नोकरी वगैरे काय करणार नाही, म्हणलं मी कामातच हे करतो. त्यामुळे वडील म्हणाले तू कर पण व्यवस्थित कर, प्रामाणिकपणे. त्याप्रमाणे मी चिकाटी आणि याला संयम लागतो, हे सर्व माझ्याकडे गुण होते आणि विशेष म्हणजे वडिलांकडून आलेले, त्यामुळे मी ते काम करत राहिलो. आणि त्याच्यात एवढी अगदी बारकावे असतात, ते सगळे अगदी बारकावे बघून घेतले मी, म्हणजे कसं करायचं हे, कारण सुवर्ण कारागिरी करायची म्हणजे साधी गोष्ट नव्हे, कारण बाकीची कामं करणं आणि सुवर्ण कारागिरी करणं खूप कठीण आहे तसं बघितलं तर. पण मी ते आत्मसात केलं आणि त्या ह्याच्यात मी अगदी चांगल्यापैकी तयार झालो. आणि ज्यावेळी मी सर्वप्रथम कामावर बसलो सर्वप्रथम, त्यावेळी मला उमेश नेरुरकर यांचं विशेष सहकार्य लाभलं आणि त्याला मी धन्यवाद देऊ इच्छितो. आणि एक म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे आमचे वारंवार अगदी आपले डॉक्टर रायकर मला खूप मार्गदर्शन करतात अधूनमधून, त्यामुळे मला की ना काहीतरी करावं असं वाटतं, म्हणजे ते सुद्धा मागे लागतात, तू काहीतरी कर, हे कर, ते कर. त्यामुळे मलाही सुद्धा त्यामुळे मी आता रोटरी म्हणा किंवा आपलं आधार फाउंडेशन, रोज मातृत्व आधार फाउंडेशन, त्या ह्याच्यातसुद्धा मी कार्यरत आहे. आणि ते सुद्धा मला सगळे अगदी संतोष लुडबे म्हणा आणि सगळे सगळे मला अगदी हे करतात आणि त्यामुळे मला ती ओढ निर्माण झाली आता, म्हणजे काहीतरी करायचं आपण, आपल्या समाजासाठी काहीतरी करायचं, आपल्या लोकांसाठी काहीतरी करायचं, म्हणून मी ते आता सगळं झोकून दिलेलं आहे.
हा गेल्या तुमचा साधारण 5 वर्षात हा सक्रियताही वाढलेली आहे आणखीन, म्हणजे जे आपण रोटरी असेल किंवा आणखीन इतर सामाजिक मंडळ आहेत जी. आणि मी जेव्हा पुन्हा त्या थोड्या व्यावसायिक याच्याकडे कालावधीतच येतो, कारण ह्यानंतर 90 नंतर झपाट्याने काही गोष्टी बदलत गेल्या, 2000 नंतर त्या आणखीन बदलल्या. मग हे सगळं करत असताना तुमच्यामध्ये एक कलाकारसुद्धा होता, जो कलावंत आहे आणि तो नुसता कलावंत नाही, तो रसिकसुद्धा आहे, म्हणजे त्याला दुसऱ्याची कला पण आवडते बघायला. मग तो तुमचा व्यवसाय आणि ती रसिकता, म्हणजे तुमचं काम आणि ती रसिकता तुम्ही कशी जपायचात?
आता मी ज्यावेळी काम करायचो त्या मुळात म्हणजे काम करणं म्हणजे त्याच्यातले बारकावे हेरून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. ते बारकावे अगदी हे केलं, त्याच्यामुळे आता नवीन नवीन आता मॉडेल्स वगैरे आल्या, ती अंगठ्या म्हणा आणि काय काय, त्याच्यात मी कसं हे करायचं, कल्पकता आपली ती मी त्याच्यात हे झोकून दिलं. आणि त्याचबरोबर मला ना लहानपणापासून गायनाची आवड, मी पहिल्यांदा पेटी वाजवायचो, त्याच्यानंतर मी अकॉर्डियन वाजवायला लागलो, मी कीबोर्ड वाजवायला लागलो. असे करता करता बरीच वाद्य वाजवतो मी. आणि इवन तुमचे वडीलसुद्धा पंडित सर ते माझ्याकडे येऊन अगदी आमच्याबरोबर ते गप्पा गोष्टी करताना संगीताच्याच गोष्टी, मग त्यांनासुद्धा ते आवडायचं. मी काय वाजवतो नाही. त्यांनी एकदा आम्ही जोशींकडे बसलेलो, आम्ही विद्याधर जोशींकडे, त्यावेळी त्यांनी गाणी वगैरे म्हणली आणि मी वाजवलं, ते इम्प्रेसिव्ह झाले एकदम. त्यांना एकदम बरं वाटलं, वा छान वाजवतो अगदी म्हणून. म्हणून मी त्यापासून मी नंतर ते वाजवायलाच लागलो म्हणा. आणि अजूनही वाजवतो, पण आता कामामुळे ते देता येत नाही, वेळ देता येत नाही, फक्त एवढंच.
मग याच दरम्यान थोडासा आता कौटुंबिक तुम्ही एक फॅमिली मॅन आहात, हे सगळेजण जाणतात की तुमचं फॅमिलीशी, कारण जितकं Malvan चे तुम्हाला जितके जण जाणतात त्यांनी बघितलेलं आहे की तुम्हाला गेले 30 वर्ष जे बघितलं तुम्ही फॅमिलीशी घट्ट आहात. मग मुलींचं, दोन्ही मुली ज्या निशा आणि मिताली, त्या दोघींचं जेव्हा संगोपन होत होतं आणि त्यांचंही तुम्ही Malvan मध्येच केलं, म्हणजे शिक्षण पूर्ण त्यांचं ते Malvan मध्ये बेसिक जे शिक्षण आहे आपलं ते Malvan मध्येच त्यांचं झालं. मग त्यांना जेव्हा त्यांचं शिक्षण होत होतं त्यावेळी तुम्हाला तुमच्या भावना काय असायच्या की म्हणजे त्या, ह्या प्रश्न मी मुद्दाम असं विचारायचा की ती पालक म्हणून, कारण तुमची भूमिका आता बदलत होती, पालक म्हणून तुम्ही, कारण व्यवसाय सांभाळायचा परत तुम्हाला इथून तुमची जी व्यवसायाचं स्थान आहे ते असं आहे की घरही तिथेच आहे, तुम्हाला परत येणारा मित्रपरिवार तुमचं संपर्काचं ठिकाणही तेच आहे, दारात रहदारी आहे, मुलांच्या त्याचसोबतचा तो सगळा लहानाचं मोठं होत असताना मग ते तुम्ही पालकत्व, जबाबदार पालकत्वासाठी तुम्ही काय सांगाल?
आता तसं बघितलं ना, मी आता काम करताना किंवा काही असू देत, माझ्या बायकोची मला भयंकर मदत आहे. आणि कोणी आता समजा आमच्याकडे कोणी आले तर नाराज होऊन जात नाहीत, तुला माहिती असणार. कारण आल्यानंतर मी त्यांचं आदरातिथ्य अगदी व्यवस्थित करतो मी सगळ्यांचं, आणि मला ते आवडतं सगळे अगदी हे. आणि त्या मुलांना, आमच्या मुलांनासुद्धा आवडायचं ते, मुलींना तीसुद्धा म्हणायची, पप्पा तुम्ही की ना खरोखर अगदी तुमचा मित्रपरिवार अतिशय चांगला आहे, तुम्ही अगदी बरं वाटतं अगदी. पण ते त्यांचा अभ्यासाचा आणि याचं काही असायचं नाही, अभ्यास ते सेपरेट आपण बसून अगदी हे मनाप्रमाणे आपले हे अभ्यास करायचे. आणि इवन तुला माहिती असणार की मग मितालीसुद्धा तुझ्याकडे शिकली, हां, त्यावेळी की नदी तयार झाली. आता ती चांगल्यापैकी दोन्ही चांगल्यापैकी शिकून अगदी त्यांची लग्न वगैरे होऊन चांगल्या ह्याच्यात झाली ती स्थायिक. आणि त्यांचे जावईसुद्धा आम्हाला खूप अगदी, आमचे जावई खूप आम्हाला रिस्पेक्ट करतात.
हा एक थोडासा वैयक्तिक, आता Aapli Sindhunagari News चॅनेलवर काम करतोय, मुख्य संपादक असेल किंवा काही तत्पूर्वीच्या काही काळातले शिक्षकी पेशा होता त्या दरम्यानची या गोष्टी आहेत, म्हणजे प्रेक्षकांना थोडा संदर्भ लागावा म्हणून हे सांगतो. मलाही त्या काळात थोडंसं घेऊन गेलं त्याबद्दल धन्यवाद. <laughs> आणि या आता जेव्हा आपण थोडीशी आत्ताचा सध्याचा काळ हा आता व्यावसायिकदृष्ट्या स्पर्धात्मक आहे, म्हणजे तुम्ही आता स्वतः तुम्ही सेटल आहात किंवा तुम्ही स्वतः तुमचा तो एक जो संघर्षाचा काळ असेल किंवा अनिश्चिततेचा काळ असेल तो गेलेला आहे. मग अशा वेळी तुम्ही ज्यांचे आता संघर्ष करतायत कुठल्याही क्षेत्रात, मी असं नाही म्हणणं की सुवर्णकार म्हणून सुद्धा असेल आणि इतर कुठलं क्षेत्र असेल, ते आता होतकरू येत आहेत, मग त्यांच्या आता होतकरूंना वय नाही, काही जण 40व्या वर्षी एखाद्या क्षेत्रात जातात, काही जण 30व्या वर्षी जातात, असेही जाणारे आहेत.
बरोबर.
म्हणजे सर्व नवीन सुरुवात करणाऱ्यांना तुमचा संदेश काय असेल?
आता मी फक्त एक संदेश देऊ इच्छितो की तुम्ही काम जे करायचं असेल ते मनापासून करा, चिकाटीने करा, प्रामाणिकपणे करा, तुम्हाला यश नक्कीच आहे आणि तोच तुम्हाला प्रकाश देईल.
खूप छान. तुम्ही तुमच्या छोट्याशा या आपण याच्यामध्ये खूप काही गोष्टी सांगितल्यात, कारण त्यात प्रकाश होता, सुवर्णाचा प्रकाश आहे तो, आणि ते सुवर्ण जडताना घडताना या सगळ्याच्या प्रवासामध्ये तुम्ही तुमच्यातलं माणूस एक अस्सल जिवंत ठेवलेला आहे. मग त्याच्यामध्ये संवाद क्षमता असेल, मग आजकाल जो संवादाची सुद्धा वाढती आवश्यकता आहे, मग तोही धागा एक तुमच्याकडून शिकण्यासारखा आहे. तर तुमची तुमची बोलण्याची आवड, आता हा शेवटचाच प्रश्न आहे तुम्हाला, की ह्या बोलण्याच्या आवडीबद्दल, म्हणजे तुम्हाला बोलायला खूप आवडतं, चांगलं बोलायला, म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला बोलायला आवडतं, मग तुम्हाला कुणाशी कुठल्या प्रकारच्या माणसांशी जास्त बोलायला आवडतं?
माझी जास्त आवड म्हणजे ना कलेच्या दृष्टीने जे कोण आहेत ना, कलेच्या ह्याच्यात म्हणजे गायन वादनाच्या ह्याच्यात किंवा कलेच्या म्हणजे मूर्ती घडवणारे वगैरे जे कलात्मक कोण हे करतं ना, त्याच्यात मला त्या माणसांची मला भयंकर आवड आहे आणि त्यांच्याबरोबर माझी खूप दोस्ती जमते, खूप म्हणजे खूप. इव्हन आता मग आपले पंडित सर माझ्याकडे नेहमी नेहमी कायम येऊन बसायचे. कशासाठी? तर मला काहीतरी समजतं त्यातलं, त्या ह्याच्यातलं संगीतातलं मला काहीतरी समजतं, म्हणून ते त्यांच्यावर आमची चर्चा चालायची, हे गाणं कसं, ते गाणं कसं, आणि त्यांनासुद्धा ते आवड. ते सकाळी दुपारी, सकाळी संध्याकाळी असायचेच माझ्याकडे. त्यामुळे आणि आम्हालासुद्धा आवडती, आम्हीसुद्धा इतर याच्या क्षेत्रातसुद्धा आम्ही काम करायचो आम्ही.
मग अशी माणसांची आवड इथे पंडित सर म्हणजे श्रीनिवास पंडित, टोपिवाला हायस्कूलचे माझे शिक्षक आणि माझे पिताश्री, दिवंगत पिताश्री आता सांगतात की ह्या अशा माणसं, हे एक उदाहरण त्यांनी दिलं आहे, अशी अनेक माणसं ह्या माणसाकडे ही दिवसभर आजही बघितलं तर सकाळपासून रात्रीपर्यंत अथक राबता असतो आणि माणसांमध्येच घडलेला, माणसांमध्येच पाहणारा आणि तो जडवत कलात्मकता, जसं त्यांनी सांगितलं कलेची आवड आहे, तशा छान छान गोष्टी, सुंदर सुंदर गोष्टी आणि त्याच्यातूनच प्रपंचसुद्धा चालवणाऱ्या एका माणसाची रोज Diwali च्या आपल्या पहिल्या भागामध्ये ओळख झालेली आहे, भेट झालेली आहे.
ते फार त्यांनी त्यांच्या वेळात वेळ सगळ्या गोष्टीतून, त्यांच्या माणूसपणातून, त्यांच्या व्यवसायातून, त्यांच्या तब्येतही थोडीशी नाजूक असतानाही त्यांनी आज दिलेला वेळ आहे, त्याबद्दल उमेश उर्फ सुहासजी तुमचे आमच्या चॅनेल टीमतर्फे, प्रेक्षकांच्या वतीने आणि वैयक्तिक माझ्यातर्फे सुद्धा अगदी मनापासून धन्यवाद.
मी सर्व आता मी शेवटचे म्हणजे आता सर्व सांगू इच्छितो म्हणजे तुझे फिलोमिना आणि सिंधुनगरी या चॅनलचे मला खूप खूप आभार आहे. मी या चॅनलचा मी खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. हा रोज दिवाळीमधला आपला भाग की ज्याच्यामध्ये बागेश्री जी आपण देवी म्हणतो तिच्यातून तप्तता शिकत, ऐरणसुद्धा एक छोटी असते, तिच्यातले पण घाव आणि अतिशय मोजून मापून तोलून एक मिली मीटर किंवा काही म्हणतो आपण ते काही छोटंसं इकडे तिकडे चालणार नाही. आणि अशातही हसत राहायचं आहे, हसवायचं आहे, प्रसन्न ठेवायचं आहे, सर्वांना जोडायचं आहे, कोणीही परकं नाही आहे, सगळं आपल्यासोबत आहे, आपल्यासोबत घेऊन जायचं आहे आणि रोज Diwali साजरी करायची आहे. अशीच रोज Diwali साजरी करणारे एक व्यक्तिमत्व आणि आणखीन व्यक्तिमत्वांना सुद्धा आपण भेटत राहू. तुम्ही हा भाग पाहिलात म्हणून मनापासून धन्यवाद.